अहो पवनचे पप्पा.
काय ग अर्पिता?
अहो आपल्या गणूचं लग्न झालं.
बर मग?
अहो गणूची बायको आहे सिटीतली.
बर मग काय झालं नेमकं सिटीतली असली तर?
मग गणूच्या आईनं काम सांगितलं सुनबाईला, सुनबाई जा. सकाळी उठली होती सुनबाई. मग सुनबाई जा आधी गोट्यात म्हशीला चारा टाकून ये.
हां हां. हां हां.
तर सुनबाई गेली गोट्यात.
हां.
गेली आणि म्हैस रोज करत होती.
हां हां.
रोज करताना तोंडाला फेस येतो का नाही?
हां, येतो, बरोबर आहे की.
मग सुनबाई आली घरी.
हां.
मग घरी आल्यावर मग सासूबाईंनी विचारलं, सुनबाई वैरण टाकली? तर सुनबाई काय म्हणाली माहिती का?
हां. हां.
सुनबाई म्हणाली, अहो आतेबाई म्हैस अजून ब्रशच करते, मग ब्रश केल्यावर पुन्हा वरण टाकते.
आला लागा लागा.
थांबा म्हणली, ब्रश करताना तिनं चारा कसा खायचा म्हणली.
बराबर आहे, बराबर आहे.
मग सासूबाई आत्याबाई म्हणली, अगं येडे, ती ब्रश करत नाही, रवंत करत असते ती जनावर.
हां, मग असं होतं बघा, अनुभव पाहिजे प्रत्येक गोष्टीचा.
हा, म्हणून शेतीत जरी राहिलं तरी खेड्यात पण आधी मध्ये येत जावं माणसानं.